हात जोडा ग. जोडले.
काय म्हणले? डबल घोडा?
नाही नाही नाही, डबल जोडा नाही, दोनदा तीनदा जोडा म्हणलं.
हा, हात जोडा. हा.
जोडले.
अगं ज्यानीच रचले अवघ्याची ताळ, अगं ज्यानीच रचले अवघ्याची ताळ, स्वर्ग आणि मृत्यू पाताळ, त्याच गमन करणारा नंद यशोदेचा बाळगा गवळणी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ऐ काय करते बावळट कुठली, त्याच्या बोकंडी बसते काय?
मला वाटलं काहीतरी तू बाई असल. हा, अगं मूर्ख आहे का मी? काही जेवणाची पंगत उठवली ना श्लोक मांडलाय का?
आम्हाला वाटलं जेवायचा श्लोकच बोलला.
स्टँडच्या बातमी ऐकत नाही रोज.
वा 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 वा. पंचायत ए!
हा.
म्हणजे तुला हे समजत नाही.
मला वाटलं जेवणाचे श्लोक होते काय.
अगं तसं नाही, माझी ओळख सांगतो ऐक मग.
सांग लवकर.
ओम ब्रह्म सोम ब्रह्म
आहा,
ब्रह्मदेव माझी साक्षात,
ब्रह्मदेवी माझी साक्षात,
ब्रह्मदेव माझी साक्षात,
ब्रह्मदेवी माझी साक्षात.
अगं नाही ब्रह्म्याला गांत कळाला, नाही विरोध पक्षा.
अरे हे नाही विरोध पक्षाला दादी गदी गदी हे दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी दी
अगं नाही ब्रह्म्याला अंत कळाला, नाही विरोध पक्षाला.
दादी गदी गदी हे दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
अगं नाही ब्रह्म्याला गांत कळाला, नाही विरोध पक्षा.
अरे काय म्हणला?
ऐक बाई, सर्वात शहाणी, सर्वात कार्यकर्ती, सर्व फडाची मालकी, सर्वात गाढव आणि चांगली कान पाडून लावली मग.
मीच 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 माग बांधलेले. हा
ओम ब्रह्म सोम ब्रह्म
ब्रह्मदेती माझी साक्षात,
अग नाही ब्रह्म्याला
ब्रह्म्याला अंत कळाला नाही विरोध पक्षा गा गवळणी.
अग ब्रह्म्याच्या बापाला माझा अंत नाही कळाला, तू कोण?
आ बरोबर आहे भाऊ.
अजून तुला पुढे सांगता येईल.
याच्या पुढं
नट नारायण भटा उतरलो ग
आहा
माझ्या बळीच्या दारी भिक्षा ग,
मागू बळीच्या दार भिक्षा गा,
माझ्या बळीच्या दारी भिक्षा
ए मागू बळीच्या दार भिक्षा गा,
अग शस्त्र अर्जुनाला दिल्या कायमची शिक्षा.
अरे ए नाही विरोध पक्षाला गा दादी गदी गदी ए दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
अग शस्त्र अर्जुनाला दिल्या कायमची शिक्षा.
चला ग दादी गदी गदी रे दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
अग शस्त्र अर्जुनाला दिल्या कायमची शिक्षा.
अरे
मावशी
काय
नट नारायण भटा उतरलो गा
मागू बळीच्या दारी भिक्षा गा,
शस्त्र अर्जुनाला दिली म्या कायमाची.
अयमाची शिक्षा गा गवळणी.
आता माझी ओळख पटत आली तुला?
हा आली थोडी थोडी.
अगं तरी पण माझा घोडा बघितला नाही, माझा बसायचा घोडा बघितला नाही.
काय काय म्हणला? अगं तुझा घोडा काल पाहिला होता, उखड्यावर चरत होतो.
घोडा तो माझा घोडा नाही.
मग
तुला माहिती का? असं तसं नाही घोडा, तुला घोड्याचं आहे.
ए घोड्याचा हा घोड्याचा नाही तर घोड्याचा नाही तर गाढवाचा.
मालक मालक
मग
घोड्याचा मालक मालक बर सांग तुझा घोडा कसा?
माझ्या घोड्याच्या उपमा सांगतो ऐक.
आ
अगं माझ्या घोड्याच्या टापानी गा
वा वा
उडवल्या चंद्र सूर्याच्या नक्षा ग,
उडवल्या चंद्र सूर्याचा नक्षा ग,
चंद्र सूर्याच्या नक्षा ग,
उडवी चंद्र सूर्याचा नक्षा ग,
त्याच्या गगनी गणाया पसरल्या चांदण्या नऊ लक्षा.
अरे ए चांदण्या नऊ लक्षा ग, दादी गदी गदी ए दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी हा
अगं या निघाला या पसरल्या चांदण्या नऊ
लक्षणा ग दादी गदी गदी ग दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
अगा याचा गगनी निघाला या पसरल्या चांदण्या नऊ लाक्षा.
क्षणा अरे
ऐकलं बाई मावशी, माझ्या घोड्याच्या टापानी
आ उडवी चंद्र सूर्याच्या नक्षा गा आया पसरल्या चांदण्या नऊ लक्षा गा गवळणी.
याचा गगनी लाया पसरल्या. आकाशामध्ये नऊ लक्ष तारांमध्ये हे सगळं माझ्या हुकमाशिवाय नाही.
आ बराबर आहे, म्हणजे तुझ्या धाकात.
शेवटचं सांगता येईल
हा सांग.
मने पठ्ठे बापूराव.
आहा
आणि शायराला आपली एक अशी विनंती आहे, मने पठ्ठे बापूराव जेव्हा कवी ना कवीची साक्षात
काय वा वा जेव्हा कवी ना कवीची साक्षात,
कवीची साक्षात
जेव्हा कवी ना कवीची साक्षात
अवतारी ग भीमार्जुनाला दिली मी दीक्षा.
अरे शिक्षा ग दादी गदी गदी अरे दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
आठव्या अवतारी ग भीमार्जुनाला दिली मी दीक्षा.
दादी गदी गदी दादी गदी गदी अरे रे रे दादी गदी गदी
आठव्या अवतारी ग भीमार्जुनाला दिली मी दीक्षा.
अरे
मने पट्टे बापूराव
गेले कवी न कवीची साक्षात
आठव्या अवतारी ग भीमार्जुनाला दिली मी दीक्षा ग.
मीच दीक्षा गवळणी. बाबा पटली ओळख.
माझी ओळख पटली? तुमच्या मेळ्यामध्ये मालकीन कोण आहे?
आ
तुमच्या मेळ्याची मालकीन कोण आहे?
राधा राधा आ
राधेला सांग, त्या गोकुळामधला भाऊ श्रीकृष्ण आलाय आणि माझी भक्ती केल्याशिवाय एकीला जाऊन देणार नाही.
आ असं का?
भक्ती जर का तुम्हाला जर तुमच्या पोटाची खळीक भरायची असेल, तुमचा जर दहीदूध विकायचं असेल तर माझी भक्ती करावं लागेल.
आ बर बर बाबा चाल तवर असं कर, माती उकरून बस.
हा माझे कुटुंब झालं काय? मी कुतड बितड आहे का मूर्खा?
नाही नाही नीट बस नीट बस.
सगळं कंप्लीट.
राधा राधा ते आले, ते म्हणते मी आलो.
हा
राधाला सांग का ते आले. कोण आहे तू?
भगवान.